श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं आपण दर आठवड्यामध्ये शनिवारी आणि रविवारी जी ऑनलाईन सेशन्स घेत आहोत त्या 8 सेशनच्या माध्यमातून आपण आयुष्यातील अतिशय महत्त्वाच्या घटकांवरती मुळात जाऊन विचार करत आहोत. मंगलम या कार्यशाळेतील दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे निरामयम. या माध्यमातून आरोग्याच्या संदर्भामध्ये आपण खोलात जाऊन विचार करतो आहोत. निरामयम या शब्दाचा नेमका अर्थ काय असा कार्यशाळेमध्ये सहभागी झालेली लोकं अनेकदा प्रश्न विचारतात. काही संकल्पना समजावून घेत असताना त्याच्यामध्ये कशाचा समावेश होत नाही हे जर आपण पाहिलं तर ती संकल्पना आपल्याला सहजपणे लक्षात येते. निरामयमचा अर्थ अशाच प्रकारे आपल्याला समजून घ्यावा लागतो. निरामयम याचा अर्थ दोष नसणं, अर्थात निर्दोष असणं. निरामयमच्या निमित्तानं आरोग्य संदर्भामध्ये खोलात जाऊन चर्चा करत असताना शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य अशा दोन महत्त्वाच्या घटकांना अधोरेखित केलं जातं. याच्यामध्ये शारीरिक घटक जे आहेत ते आपण सर्वप्रथम पाहूयात. शारीरिक आरोग्याकडे आपण फारसं गांभीर्यानं पाहत नाही. जोपर्यंत आपलं शरीर हात टेकत नाही किंवा एखाद्या आजाराच्या माध्यमातून त्याचा उद्रेक होत नाही तोपर्यंत आपल्या शरीराकडे आपण नीटपणे पाहत नाही. अतिशय साधं आपल्या रोजच्या व्यवहारातलं उदाहरण घेऊयात. एखाद्या व्यक्तीच्या समोर त्याच्या आवडीचा पदार्थ जर ताटामध्ये आला असेल तर तो ग्रहण करताना त्याच्या क्वांटिटीकडे किंवा तो किती प्रमाणात खातोय याच्याकडे त्याचं भान असत नाही. मात्र निसर्गानं हे जे निर्माण केलेलं शरीर आहे ते मात्र फार सुज्ञ आहे. व्यक्ती जर तिच्या प्रमाणाबाहेर खात असेल तर एका टप्प्यानंतर शरीर ढेकर देतं. आता पाहिलं तर हे साधं उदाहरण आहे, पण मग मी यातनं समजून काय घ्यायचं आहे? पहिली गोष्ट ही लक्षात घ्यायची आहे की ज्या वेळेला आपल्याला ढेकर आलेला आहे त्यावेळेला आपल्याला हे समजायला हवं की आता अन्न ग्रहण करणं थांबवायला पाहिजे. मात्र व्यक्तीकडून तसं थांबणं होत नाही आणि त्याचा व्हायचा तोच परिणाम होतो. अति खाल्ल्यामुळे आपल्याला अजीर्ण होतं, पोटाची जी सगळी सिस्टीम आहे ती बिघडून जाते. आता तुम्ही म्हणाल ही इतकी साधी गोष्ट आहे, हिची चर्चा करण्याची काय जरुरी आहे? खरं तर याच गोष्टीची डोळसपणे चर्चा करण्याची आवश्यकता आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये सुरुवातीच्याच अध्यायांमध्ये कलियुगाचं वर्णन करत असताना कलीनं आपल्या एका हातामध्ये जिव्हा धरलेली आहे, म्हणजे जीभ धरलेली आहे. याचा आपल्या आयुष्याशी थेट संबंध आहे. आपल्याला कळतच नाही काय खावं, कुठे खावं, कधी खावं आणि कसं खावं. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त जर अत्याचार होत असेल तर निसर्गानं अतिशय निगुतीनं निर्माण केलेल्या या शरीरावर.
आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूला, नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये अशी एखादी तरी व्यक्ती तुम्हाला सापडते का की जी कुठलीही तक्रार करताना दिसत नाही? आतापासून साधारण 30 वर्ष मागे आपण जाऊयात. त्या काळामध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये 80 पार केलेली माणसं आपल्याला सहज सापडायची आणि त्या जुन्या जाणत्या माणसांकडूनच आपल्याला नेहमी एक वाक्य ऐकायला मिळायचं, ते म्हणजे सर सलामत तो पगडी 50. इथे डोकंच जागेवरती नाही तर 50 पगड्या तरी मी कशा काय घालू? बदललेल्या जीवन पद्धतीनुसार माझ्याकडे पगड्या 50 नाहीत 100 आहेत, पण ते घालायला माझं शरीर नीट शाबूतच राहिलेलं नाही. शारीरिक किंवा मानसिक विकारांना आपण अक्षरशः ग्रस्त झालेलो आहोत. ऋतू बदलल्याबरोबर येणाऱ्या सर्दी, ताप, खोकला, पडसं इथपासून ते हृदयामध्ये बिघाड झालाय म्हणून वॉल्व टाकणं इथपर्यंत आपल्या आजारांचं स्वरूप हे विक्राळ आणि जटिल झालेलं आहे. पुन्हा थोडंसं मागं जाऊयात. जेव्हा लोकं 80-90 पार करत होती त्यावेळेला हे आजार होते का हो? प्रश्न फार गंभीर आहे. याचं उत्तर आपल्याला नाही असं द्यावं लागतं. आता इथे खरी कसोटी आहे. बदललेल्या काळामध्ये आधुनिकीकरणाबरोबर अतिशय अद्ययावत आरोग्य सुविधा मला उपलब्ध झाल्या. अन्नधान्य अतिशय मुबलक प्रमाणामध्ये माझ्याकडे आहे. मग आरोग्याशी तडजोड ही नेमकी कोणत्या कारणामुळे होते आहे? याचं स्वच्छ आणि सरळ उत्तर आहे, ते म्हणजे आपला असलेला अजाणतेपणा. ही झाली शारीरिक अनारोग्याची प्राथमिक ओळख. आता मानसिक अनारोग्य म्हणजे नेमकं काय? मला कुठलंही काम करताना उत्साह वाटत नाही, मला पटकन राग येतो, मी रागाच्या भरात काहीतरी बोलून जाते आणि नंतर मला पश्चाताप होतो. मला प्रचंड एन्झायटी निर्माण झालेली आहे. मला लोकांमध्ये जायला भीती वाटते. इथपासून ते मला निद्रानाश होतो आहे, मला हॅल्युसिनेशन्स होत आहेत आणि मी डिप्रेशनमध्ये गेलेलो आहे. इथपर्यंत आपलं मानसिक अनारोग्य हे वाढलेलं आहे, विस्तारलेलं आहे. मानसिक अनारोग्याच्या बाबतीमध्ये सगळ्यात काळजी करण्याची एक गोष्ट म्हणजे लहान मुलं आणि तरुणांमध्ये हे प्रमाण अति जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतं. कुठलाही ताण नवी पिढी ही सहनच करू शकत नाही आणि म्हणूनच मग नातेसंबंध दुरावले जातात. शारीरिक मानसिक आरोग्य हे पणाला लागतं आणि कधीकधी या गोष्टींचं पर्यवसान हिंसक गोष्टींमध्ये देखील होताना आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या व्यक्तींचं जे आरोग्य आहे ते आपल्या सामाजिक आरोग्याचा आरसा आहे असं म्हटलं जातं. आज जर आपण कुठलाही न्यूज चॅनल लावला तर देशभरातल्या कानाकोपऱ्यातल्या अशा बातम्या आपल्यासमोर येतात की जिथे आपल्याला सहज लक्षात येतं आपलं आरोग्य हे खऱ्या अर्थानं धोक्यात आलेलं आहे.
माणसं आपापसातील नातेसंबंध विसरत चाललेली आहेत. माणसं स्वतःच्या बाबतीत आणि आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये अतिशय टोकाची पावलं उचलताना आपल्याला दिसत आहे. एक प्रश्न या व्हिडिओच्या निमित्तानं आपण स्वतःच्या मनाला विचारून पहा. आपण मरणार आहोत याचा कधी विचार आपण केला आहे का? आपण याचा विचार करतो ते फक्त कुणाच्या तरी मर्तिकाला गेल्यानंतर किंवा कुणीतरी मृत्यू पावला आहे हे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये तेवढ्या वेळापुरता विचार येतो की माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे आणि हा विचार देखील तेवढ्याच क्षणापुरताच आपल्या मनामध्ये येतो आणि आपण पुन्हा पहिले पाडे 55. यामुळे जगातल्या इतर कुठल्याही गोष्टीचं, कुठल्याही व्यक्तीचं नुकसान होत नाही, होतं ते आपलं स्वतःचं. मुळात आपल्याला हे भानच नाही की मानवी देह कशासाठी प्राप्त झालेला आहे. आयुष्य जगून मौज मजा करून संपवणं याच्यासाठी निश्चितपणे हा देह नाही. या व्यतिरिक्तही अनेक कार्य आहेत, अनेक गोष्टी आपल्यासाठी नेमून दिलेल्या आहेत. त्याच्याकडे पाहून तिकडे वाटचाल करणं हे खऱ्या अर्थानं मानवी आयुष्याचं ध्येय आहे, उद्देश आहे. माणसांचं आताचं जगणं आणि खऱ्या अर्थानं निरामय आयुष्य जगणं यातलं जे अंतर आहे ते आता वाढत चाललेलं आपल्याला दिसून येतं. आरोग्यविषयक अतिशय निराशाजनक असलेल्या या वातावरणामध्ये एखाद्या व्यक्तीनं जर ठरवलं की मला माझ्या आरोग्यावरती काम करायचं आहे, तिथे देखील अनेक मर्यादा निर्माण होतात. सगळ्यात मोठी मर्यादा ही त्या व्यक्तीचीच आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या आरोग्यासंदर्भामध्ये इतर कुणीतरी मला सांगावं आणि मग मी त्याच्यावरती काम करेल. खरं तर आपल्या आयुष्याची जबाबदारी आपणच घ्यायला हवी आणि जर आपलं आयुष्य आपल्या आरोग्यावरती अवलंबून असेल तर निश्चितपणे आपल्या आरोग्याची जबाबदारी देखील आपण स्वतःच घ्यायला हवी. ही जबाबदारी घेणं म्हणजे नेमकं काय? मला माझ्या आयुष्यामध्ये आरोग्यविषयक नेमक्या कोणत्या समस्या आहेत हे मला समजणार कसं? आजाराव्यतिरिक्त मानसिक आरोग्याशी संबंधित जी गुंतागुंत माझ्यासमोर आहे ती मला कशी उलगडणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपली आपल्यालाच शोधावी लागतात. अतिशय तीव्र प्रतिक्रिया देणारे शारीरिक जे विकार आहेत त्याच्यासाठी निश्चितपणे आपल्याला बाह्य औषधांची गरज लागते. जे विकार आत्ता बाल्यावस्थेमध्ये आहेत मात्र पुढे जाऊन त्याचा दीर्घकाळ आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर आणि सर्वार्थाने कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्यावरती जर परिणाम होणार असेल तर त्याच्यावरती मी नेमकं काम कसं करू, नेमकी सुरुवात कुठून करू, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला स्वतःलाच मिळणार आहेत मंगलम या कार्यशाळेच्या निमित्तानं.
येणाऱ्या मंगलममध्ये सहभागी व्हा आणि आपल्या आरोग्यविषयक समस्या नेमक्या काय आहेत, मानसिक समस्या नेमक्या काय आहेत, मी त्या कशा डील केल्या पाहिजेत, या सगळ्याची उत्तरं आपण स्वतःच स्वतःसाठी मिळवा आणि इथून पुढचं आयुष्य आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं खऱ्या अर्थानं निरामय करा. लवकरच भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.